नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण नथुराम जाधव, लेखक नथुराम जाधव यांची आज विशेष मुलाखत घेत आहोत. सर, तुमचं जन्म आणि तुमचं शिक्षण याबद्दल काय सांगाल?
माझा जन्म 1953चा आहे. शिक्षण फक्त 10वीपर्यंत झालेलं आहे आणि वाचनाची आवड आहे. माझे आजोबा हे सुद्धा त्या काळी पुस्तकं वाचायची, त्यामुळे मला त्या वाचनाची गोडी लागलेली होती. गाव माझं पाले, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. माझ्या गावापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव आंबडवे हे 6 किलोमीटर अंतरावर आहे आणि रमाई यांचं गाव वनंद हे गाव आमच्या गावापासून 24 किलोमीटर अंतरावर आहे. या परिवाराबाबत आम्हाला यामुळे जवळ असल्यामुळे आस्था आणि हा आमच्या जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत अनेक गोष्टी ऐकलेल्या होत्या माझ्या आजोबाकडून, माझ्या वडिलांकडून, त्यामुळे अभ्यासाची गोडी लागली.
इथं पुण्यात कधी आला तुम्ही?
पुण्यात मी 1991ला आलो. त्याआधी नोकरीच्या निमित्तानं मी मुंबईला होतो. मुंबईतून माझी बदली पुण्यात झाली. मी नोकरीला बँकेमध्ये होतो, National Bank, United Bank of India या बँकेमध्ये होतो आणि माझी बदली 1991ला पुण्यामध्ये झाली, त्यामुळे मी पुण्यात आलो. पुण्यात आल्यानंतर माझ्या मुलांची शिक्षणं हायस्कूलच्या लेवलला पोचलेली होती आणि SSCच्या जवळपास आलेली होती. त्याच्यामुळे मुलांना किंवा फॅमिलीला डिस्टर्ब करायचं नाही, त्यांना इथंच ठेवायचं, आपण अपडाऊन करायचा असा निर्णय घेतला. आणि अपडाऊन करीत असताना सकाळी जायचं, संध्याकाळी यायचं. सकाळी इथून मुंबईला जायचं ट्रेनने आणि संध्याकाळी ट्रेनने यायचं. हा सकाळी जातानासुद्धा 3 तासाचा प्रवास आणि संध्याकाळी येतानासुद्धा 3 तासाचा प्रवास.
मग तुम्हाला लिखाणाचं आणि वाचनाचं म्हणजे आवड कशी निर्माण झाली? तुमचा प्रवास 3 तासाचा जाणं, 3 तासाचं येणं, त्यात मग हे तुम्हाला रमाई वाचणं किंवा लिहिणं?
नाही, असं झालं की आता 3 तास प्रवास करायचा, नुसतंच बसायचं, नुसतंच बघत राहायचं, त्यापेक्षा काहीतरी आपल्याला करायला पाहिजे, हा एक विचार डोक्यात आला. मग मी त्याच्या आधी मी वाचन करत होतो. म्हणजे हरिनारायण नारायण आपटे यांची कादंबरी पण लक्षात कोण घेतो किंवा शिवाजी सावंताचं मृत्युंजय अशी पुस्तकं मी वाचत होतो. पण पुस्तकं वाचायची तर मग वाचनालय कुठंतरी पाहिजे. वाचनालयाला जॉईन झालो आणि अनेक पुस्तकं माझ्या हातात येत राहिले. असं वाचता वाचता अनेक गोष्टींचे प्रसंग घडत गेले आणि आवड निर्माण झाली आणि त्याच्यातूनच पुढं मग काहीतरी लिहावं अशी इच्छा निर्माण झाली.
बरं, बँकेचे काम हे फार जबाबदारीचे असतात.
हो.
त्यातून पण वेळ काढून म्हणजे तुम्ही वाचनाकडे लक्ष दिलं.
हो, बँकेचं काम जबाबदारीचं म्हणजे त्यातल्या त्यात मी हेड कशियर होतो आणि फार मोठी जबाबदारी असते. हेड कशियर म्हटल्यानंतर फार मोठी जबाबदारी असते आणि ती जबाबदारी पार पाडताना आपलं तिथं लक्ष फार केंद्रित करावं लागतं.
जबाबदारी, बरोबर.
हेड कॅशियरला त्या फार फार मोठी जबाबदारी असल्यामुळे तिथंच लक्ष राहावं लागतं. कामात इतर गोष्टी नाही, कामाच्या वेळेस फक्त काम, इतर गोष्टीचं आता वाचनात आपल्याला आलेलं आहे, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, ह्या गोष्टी त्यावेळी बाजूला ठेवायला लागतात. फक्त केंद्रित कामावर लक्ष ठेवावं लागतं आणि नंतर मग सुट्टी झाल्यानंतर मग वाचनात गुंतावं लागतं आणि तसं मी गुंतत होतो. प्रसंग असा घडला की एका सकाळी, रविवार होता, सुट्टी असते, एका सकाळी रम्य अशी सकाळ होती. त्यावेळी तो रेडिओचा काळ होता. रेडिओ ऐकत होतो आणि रेडिओ ऑन केल्या केल्या शब्द कानावर पडायला लागले, रामी बेटा, तुझ्या या इवल्याशा पंखावर मी दोन आयुष्य सोडून जात आहे, त्यांचा सांभाळ कर. असं बोलता बोलता त्यांनी आपल्या मुलीचा हात, लेकीचा हात हातात घेतलेला होता. गौरी आणि शंकर ही दोन भावंड व्याकुळ विव्हळत होती. भिकूनं आपल्या कच्च्यांकडं पाहिलं आणि डोळे मिटले. यावेळी मात्र रामीला रडायला आलेलं नव्हतं. तिचं रडू सुकलेलं होतं, तिचे अश्रू सुकलेली होती. तिला काही सुचत नव्हतं. आधी आईचा मृत्यूने, आता वडिलांचा मृत्यू, या दोन मृत्यूनं तिला पोरकं केलं होतं, अंतर्मुख केलेलं होतं. तिला इतर सगळी रडत होती, इतर सगळी विव्हळत होती, परंतु रामीला मात्र रडायला येत नव्हतं. एक बाई पुढं आली, तिनं रामीला हलवलं. तशी रामी फक्त इतकंच म्हणाली की लहान मुलांचे आई बाबा कधीच मरू नयेत. आणि दोन्ही हाताने तळव्याने आपले तोंड झाकून घेतलं आणि ओक्साबोक्शी रडली. हा प्रसंग जेव्हा मी ऐकला, हा प्रसंग सांगणारे होते श्रीराम लागू आणि सुहास जोशी. हा प्रसंग जेव्हा मी ऐकला तेव्हा काळजाच्या ठिकऱ्या झाल्या. बालवय म्हणजे किती वय, तर 7 वर्षाची मुलगी आणि तिच्या जीवावर आपल्या वडिलांनी 2 भावंडाची जबाबदारी सोडून गेलेले होते. काय वाटलं असेल त्या जीवाला, काय म्हणाली असेल तो जीव, त्यावेळचं ते बालवय काय म्हणाले असेल. रमा ही बालपणीच प्रौढ झाली होती, अचानक प्रौढ झाली होती. बालपण जगलीच नाही, बालपण तिला जगूच दिलं नाही. अशी ही रमाई आपल्याला वाचली पाहिजे.
नाही, हे जे तुम्ही रेडिओवरचं भाषण ऐकल्यानंतर तुम्हाला असं वाटलं का की आता आपण रमाई लिहायला पाहिजे किंवा शोधायला पाहिजे?
आपल्याला आता आपण रमाई शोधली पाहिजे, शोध घेतला पाहिजे.
हां.
ही रमाई बालपणी जर अशी होती तर पुढं कशी होती?
हां. हं,
कथानक मी पूर्ण ऐकलं नाही, कारण माझ्या माझ्या डोळ्यातून नुसते अश्रू ओघळत होते. मला पुढचं काहीच ऐकायला येत नव्हतं.
हं,
मला फक्त तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला होता. आणि मग रमाईचा शोध घेतला पाहिजे, रमाई वाचली पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. त्यासाठी मग काय केलं, पुण्यातच होतो त्यावेळी, सरळ सुगावामध्ये गेलो, 12च्या 12 खंड भालचंद्र खैरमोडेंचे घेतले आणि नंतर पुस्तकं नुसती घेत राहिलो. प्रबुद्ध म्हणून ह्यांचं भाद खैर यांचं पुस्तक घेतलं, शंकरराव खरातांची पुस्तकं घेतली, राधाबाई वराळे ह्या त्यांच्या सानिध्यात होते त्याचे पुस्तक घेतलं. आणि ज्या ज्या पुस्तकावर श्रीराम लागू बोलले ते डॉक्टर यशवंतरावांचं पुस्तक घेतलं आणि ते वाचलं. परंतु ती कादंबरी होती, बंधू माधव यांची कादंबरी घेतली. या सगळी पुस्तकं वाचली. वाचता वाचता असे ह्या चांगदेव खरबडे यांच्या पुस्तकामध्ये एकत्र कुठं लिखाण मिळत नव्हतं, पण जिथं मिळत होतं तिथं तिथं मी घायाळ होत होतो.
हं,
मला काही सुचत नव्हतं. टिपणं करत गेलो आणि रमाई घडत गेली आणि त्या रमाईची महामाता रमाई झाली. ही महामाता रमाई कशी झाली याचं सांगायचं झालं तर रमाई अनेक प्रसंगातून गेलेली आहे. हे पुढं प्रसंग घडत राहत आहेत, तिच्यावर जबाबदाऱ्या घडत राहत आहेत. 4 लेकरं तिची गेलेली आहेत. पहिल्या वेळेस जेव्हा बाबासाहेब अमेरिकेला गेले त्यावेळी रमेश गेलेला आहे. रमेश गेल्यानंतर त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. पत्रामध्ये सांगत आहेत की आपलं लेकरू गेलेलं आहे. दुसऱ्या वेळेस जेव्हा लंडनला जातात बाबासाहेब त्यावेळी गंगाराम जातो आहे आणि गंगाराम गेल्यानंतर त्यांनी पत्र पाठवलं आणि सांगितलं की इथे हालाकीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा तिथं पत्रांनी कळवलं की मी अन्नास मोताद झालेलो आहे. हे जेव्हा ऐकलं, हे जेव्हा वाचलं रमाईनं, तेव्हा ते ते अधिक कासावीस होते. आपण उगाच आपली परिस्थिती सांगितली, आपण उगाच आपलं बाबासाहेबांना सांगितलं, भीमरावांना सांगितलं, असं तिला वाटायला लागलं. आणि मग जे काही कमवत होते, शेणी थापत होती आणि त्याच्यातून जे काही पैसे मिळत होते ते पैसे आपल्या गाठीला बांधत होती. आणि असं तिला वाटलं की आता आपण पैसे पाठवू शकतो. गाठीला 13 रुपये जमा झालेले होते, ते 13 रुपये त्यांनी मनी ऑर्डर केली, तेव्हा तिला बरं वाटलं. अशी रमाई धावत होती, पळत होती, आपल्या पतीचा संसार सांभाळत होती आणि संसार सांभाळता सांभाळता दुःख पचवत होती, दुःखांवर आरोढ होत होती. ही रमाई जेव्हा मला सापडली तेव्हा मी बेचैन झालो. ही लिहिली पाहिजे, हे लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे असं मला वाटायला लागलं आणि त्यामुळं मी रमाई लिहिली. रमाई ही नुसती रमाई राहत नाही, तर महामाता रमाई होते. ती तर कशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या देशातून ते आपल्या घरातून सांगते, तुम्ही दुःख करत बसू नका, तुम्ही तुमच्या अभ्यासात लक्ष ठेवा, दुःख सारी दुःख माझ्यावर सोपवा, तुम्ही अभ्यासात लक्ष ठेवा.
तुम्ही जेव्हा रमाई लिहायला घेतली तेव्हा लिहितानाचा तुमचा तो अनुभव कसा होता की रमाई आपण आता मांडतोय?
लिहिताना अगदी म्हणजे प्रत्येक प्रसंग लिहिताना तो मांडावा कसा, कारण प्रत्येक प्रसंगाच्या वेळी आपल्याला रडायलाच येतं. रमाई लिहिताना हे रडायलाच येतं, कारण वणवण करते, कष्ट करते, कशाची तिला हौस नाही. आपल्याला हे पाहिजे, आपल्याला ते पाहिजे, अशा इतर स्त्रियांपर्यंत सारखं तिला कधी वाटलंच नाही. तिला फक्त इतकंच, तिला इतकंच माहिती होतं की आपले पती बाहेर शिक्षणाला गेले, त्याचा संसार आपल्याला सांभाळायचा आहे. आणि तो संसार सांभाळता सांभाळता त्यांना अनेक कष्ट करावे लागलेले आहेत, वणवण करावे लागलेले आहे. दिवसभर कष्ट करायचे, संध्याकाळी आल्यानंतर आणि कष्ट करायचे ते सुद्धा कसे, इज्जत सांभाळून. म्हणजे बॅरिस्टर व्हायला गेलेला पती, त्याची पत्नी इथं मजुरी करते, मोलमजुरी करते, अशा प्रकारसुद्धा राहिलेला नाही आहे. तर तिने काय केलं, स्वाभिमानाने कष्ट केले. स्वाभिमानाने कष्ट करणं म्हणजे काय, तर कुणालाही कळू दिलं नाही.
मी हे जेव्हा मी वाचतोय की ती भल्या पहाटे उठते, एक दिवशी तिला सुचतं काहीतरी, आपण काय स्वाभिमानाचं कष्ट करायचं म्हणजे काय करायचं, तर आईच्या पाठीवर जाताना तिनं हे संसाराचं शिक्षण घेतलेलं होतं. हे शिक्षण म्हणजे काय, शेणी थापायच्या, त्या वाळवायच्या आणि ते विकवायच्या. शहरात राहूनसुद्धा इतर स्त्रिया मोलमजुरी करत आहेत आणि रमाई मात्र काय करते, शेणी थापते. कुठं जाते? वरळी गावला जाते. परळला राहायला आणि वरळी गावला जाते, कारण तिथं आपल्याला कोणी ओळखत नाही, म्हणून तिथं जाते आणि तिथं शेणी थापते, वाळवते, विकते आणि ते त्या येणाऱ्या पैशातून आपला संसार थाटते, संसार सांभाळते. अशी रमाई, वनवन करणारी रमाई, जेव्हा मी लिहितानासुद्धा मला वाटत होतं की काय केलं या बाईनं, कुणासाठी केलं आहे, हे आपल्यासाठी केलं आहे, जनतेसाठी केलं आहे, ह्या आपली जनता सुखी राहावी हाच उद्देश त्यावेळी डोळ्यासमोर ठेवला त्याने. बाबासाहेब इकडं आपल्या भाषणातून लावा सोडत आहेत, पण ही मात्र आपल्या संसारावर तुटून पडते, लढते, झगडते, पण संसार किनाऱ्याला लावते. असंख्य लाटांच्या मारातूनही संसार त्यांनी किनाऱ्याला लावलेला आहे. अशी ही रमाई लोकांपर्यंत पोचली पाहिजे. आणि ती ती सांगताना मला अनेक ठिकाणी कंठ दाटलेलं, अनेक ठिकाणी अश्रू ओघळलेले आहेत माझे. मला आधी सलग लिहिता आलं नाही, कधीच सलग लिहिता आलं नाही. प्रत्येक प्रसंग लिहिताना मला थांबावं लागलेलं आहे, अश्रूंना वाट सोडावी लागलेली आहे, वाट द्यावी लागलेली आहे. नंतर अश्रू थांबल्यानंतर मग पुन्हा प्रसंग, पुन्हा पुन्हा पुढं जायचं. अशा प्रकारे ही रमाई लिहावी लागली मला.
किती कालावधी किती लागला तुम्हाला ही रमाई लिहिताना?
रमाई लिहिताना लिहायला जवळजवळ म्हणजे वाचन करून वाचन ते लिखाण हा 1.5 वर्षाचा कालावधी गेला मला.
हं, हं.
पूर्ण 1.5 वर्ष गेलं. 1.5 वर्षानंतर लिखाण पूर्ण झालं माझं आणि रमाई अशी कादंबरी तयार झाली.
रमाई कादंबरी तयार झाली. रमाईच्या बऱ्याच प्रती लोकांपर्यंत पोहोचल्या. तुमचं दुसरं पुस्तक तुम्ही लिहिलं की गोष्टी रमाईच्या.
गोष्टी.
आता 1 फेब्रुवारीला आपण तिचं हे केलंय, प्रकाशन केलंय, उद्घाटन झालंय.
हो.
तर रमाई लिहिल्यानंतर हे तुम्हाला कसं आठवलं की गोष्टी रमाईच्या सुद्धा ह्या लोकांपर्यंत पोहोचायला हव्यात? ही संकल्पना मग तुम्हाला कशी सुचली?
हो हो हां. हो, ही संकल्पना म्हणजे असं झालं महामाता रमाई हे मी पुस्तकाला पहिलं नाव दिलं.
हां.
इतर लोकांनी रमाई, कोणी साहेबांची रामू, कोणी राजगृहाची सावली अशा प्रकारची नावं दिली. पण महामाता रमाई हे नाव देण्याचं कारण एकच होतं की रमाई ही बाबासाहेब आंबेडकरांना संसाराच्या पाशातून मुक्त करते. सारी दुःख तुम्ही माझ्यासोबत, देशातील असंख्य दुःख तुमची वाटवत आहे, त्यांच्या आशेचे दीप व्हा असं बाबासाहेबांना सांगते आणि स्वतः मात्र अदृश्य अशा आगीत जळत राहते, होरपळत राहते, पण त्याची झळ दुसऱ्या कोणासही पोचू देत नाही. म्हणून रमाई ही नुसती रमाई राहत नाही, ही त्यागाची सहनशीलतेची मूर्तीसुद्धा राहत नाही, तर ती असंख्य लेकरांची माता होते, महामाता रमाई होते. म्हणून या पुस्तकाचं नाव महामाता रमाई असं पडलं. हे पुस्तक जेव्हा लिहून झालं तेव्हा मग पहिलंच पुस्तक होतं, त्यामुळे हे पुस्तक कसं छापावं, हे छापण्यासाठी कुणाला भेटावं, तर अनेक जी पुस्तकं वाचत होते ती सुगावा प्रकाशनाची होती. त्याच्यामुळं मग धीर करून मी सुगावा प्रकाशनाकडे गेलो, वाघसाहेबांना भेटलो, त्यांना हे पुस्तक माझी हस्तलिखित दिलं. हस्तलिखित दिल्यानंतर वाघसाहेब म्हणाले, बघतो वाचून, त्याच्यानंतर सांगतो. 8 दिवसातच मला वाघसाहेबांचा फोन आला की तुमची कादंबरी ताबडतोब छापायची आहे, तुम्ही या. मी त्यांना मग भेटल्यानंतर बोललो, वाघसाहेब कादंबरी छापायची आहे पण प्रस्तावनेची आवश्यकता नाही, तुम्ही फक्त मनोगत द्या, मी तुमची कादंबरी छापतो, असं मला आश्वासन दिलं आणि त्यांनी कादंबरी छापली. 2007ला पहिली आवृत्ती आली, 2013ला दुसरी, 2015ला चौथी आणि 2019ला यावेळी वाघसाहेब नाही आहे, यावेळेस आहिरे साहेब आहेत. या सुगाव प्रकाशनांनी मला सुगाव प्रकाशनांनी स्वतःहून ह्या कादंबऱ्यांच्या आवृत्त्या छापल्या आणि पाचव्या आवृत्तीसाठी पुन्हा मला फोन आला की आपल्याला पाचवी आवृत्ती छापायची आहे, तुम्हाला कोणाचं मनोगत किंवा कोणाच्या अभिप्राय वगैरे घ्यायचे असतील तर घ्या. त्यावेळी माझी नमो जोशी यांच्याशी, ज्येष्ठ साहित्यिक नमो जोशी यांच्याशी ओळख झालेली होती. त्यांना मी पुस्तक वाचायला दिलं, माझी चौथी आवृत्ती त्यांना दिली, त्यांनी वाचले आणि ताबडतोब मला म्हणाले की तुमची कादंबरी उत्तम झालेली आहे, पुस्तक अतिउत्तम झालेलं आहे, तुमची जर आवृत्ती पुढची आली तर मला माझं मनोगत मांडायचं आहे. मग मी पाचव्या आवृत्तीसाठी त्यांना भेटलो, म्हटलं आता पाचव्या आवृत्तीची मागणी झालेली आहे, त्यामुळं तुमचं मनोगत द्या.
त्यांनी पत्ररूप प्रस्तावना दिली. डॉक्टर राजाभाऊ भैलुमे हे भुयावा ते बोधिसत्व या ग्रंथाचे लेखक आहेत, PhD केलेले आहे, PhD holder आहेत, सध्या प्राध्यापक म्हणून शिरूरला आहेत. तर त्यांचाही फोन आला की तुमची पाचवी आवृत्ती निघते असं ऐकतो आहे, मला अभिप्राय द्यायचा आहे. मग त्यांचाही अभिप्राय घेतला. त्या पुस्तकामध्ये पाचवी आवृत्ती 2024ला आली. त्या आवृत्तीमध्ये हे दोघांचे अभिप्राय आले, दोघांचे हे प्रस्तावना आल्या. ह्या प्रस्तावना लोकांच्या हाती पडल्या. लोकांनी पाचवी आवृत्ती उचलून धरली आणि त्यानंतर मला फोन यायला लागले. बुलढाण्यामधून आले, अमरावतीमधून आले, नागपूरमधून आले, मराठवाड्यामधून अनेक ठिकाणामधून, बीड वगैरे या ठिकाणामधून आले. आणि त्यांनी सांगितलं की तुमचं लिखाण छान झालेलं आहे, तुमची कादंबरी आम्हाला फार आवडलेली आहे, तर तुम्ही एक छोटीशी पुस्तिका, अशी पुस्तिका लिहा, पण संपूर्ण समग्र तुमचा जो विषय आहे तो संपूर्णच्या संपूर्ण विषय त्या पुस्तिकेमध्ये पाहिजे आणि आम्हाला वाचकांना कुठंही उभं राहून बोलता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे, अशा प्रकारची रमाई लिहा. आत्ता हे जेव्हा फोन आले तेव्हा मी विचार करू लागलो की रमाई पुन्हा लिहायची म्हणजे पुन्हा त्याच अवस्थेतून जायचं आहे, पुन्हा रडणं आलं, पुन्हा थांबणं आलं, पुन्हा लिहिणं आलं, पुन्हा ते प्रसंग मांडायचे आहेत. मग विचार केला की कसे लिहावे. मग म्हटलं की आपण गोष्टी रूपात रमाई लिहावी आणि अशा प्रकारे ही गोष्टी रूपात रमाई तयार झाली आणि त्याचं प्रकाशन 1 तारखेला पुण्यातील रमाईंचं 1 नंबरचं स्मारक जे वाडिया कॉलेजच्या शेजारी आहे, त्या स्मारकाच्या पायथ्याशी 1 फेब्रुवारी 2026 रोजी गोष्टी रमाईच्या या पुस्तकाचं प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक नमो जोशी, साहित्यिका लता पाडेकर आणि जगदीश ओहोळ यांच्या उपस्थितीत झालं. सर्वांनी उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो.